नमस्कार म्हणजे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गौरी आवाहन. तर तुम्हा सगळ्यांना गौरी आवाहनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी ना छान अशी तयारी केलेली आहे. पा मस्त मखर वगैरे केलेला आहे. आता आम्हाला ना गौरी आणायची आहे घरामध्ये, तर मी तुम्हाला एक झलक दाखवते. आणि गौरी आम्ही आणतो घरामध्ये आणि काही राहिलं बघा आणि काही झालं थोडंफार. चला तर मग आम्ही गौरी आतमध्ये आणतो. वेगवेगळ्या भागामध्ये ना वेगवेगळे पद्धती असतात, म्हणजे आपण आपले जसे भाग बदलला तशी प्रथा पण बदलते. तर आमच्या इकडे जी प्रथा आहे ना तीच आम्ही करत असतो. तर तुळशीपाशी मानपान दिला, आम्ही पण हळदी कुंकू घेतलं. आणि आमच्या इथे ना जरासं आम्ही गावाच्या बाहेर राहतो, जास्त काही महिला जवळपास नसतात, त्यामुळे घरच्या घरीच आम्ही गौरी आणतो. तर गौरी आणताना काय म्हणतात, कशाच्या पावलाने आली, सोन्याच्या पावलाने, बरंच काही म्हणतात. पण ते व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं ना, मग स्टँडवर मी शूट केला, त्यामुळे काही त्याच्यात आवाज आला काही नाही आला, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये आणल्या, माप ओलांडून हळदी कुंकू दिलं परत दरवाजामध्ये. आणि त्यानंतर देवघरामध्ये पण मानपान देऊन छान अशी गौरीचं पूजा वगैरे केली आणि खूप छान वाटतं बरं. आणि माझ्या सगळ्यात आवडता सण म्हणजे ही गौराईच आहे. दिवाळीपेक्षाही सण म्हणजे माझा आवडता गौराई. चला तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू राहा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. आता गौराईचे ना आगमन झाले ना, आता त्यानंतर ना आपल्याला मखरामध्ये बसवायचं आहे, म्हणजे उभा करायचा आहे. तर मखर अर्ध झालेला आहे, म्हणजे अर्ध डेकोरेशन झालं, अर्ध राहिलं, तरी पण खूप वेळ होणार आहे. आता आम्ही 12:30 वाजून गेले, 12:30 वाजता आगमन केले आणि आता 2:30 वाजेपर्यंत आगमनाची वेळ आहे, 12:15 तर 2:30 वाजेपर्यंत. आणि तसं तर कॅलेंडरवर बराच वेळ दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी जवळून तुम्हाला गौराई दाखवते एकदा. तर हे पहा आमची गौराई.
कशी आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता सध्या ना नुसते मुखवटे देवापाशी बसवले, म्हणजे जे देवघर असतं ना देवापाशी आधी मुखवटे तुळशीपाशी मानपान देऊन देवघरापाशी आणतात. आता इथे चहा पाणी वगैरे होईल आणि त्यानंतर मखरामध्ये बसू. हे बा, मखराचं डेकोरेशन बी मी अर्ध केलेलं आहे, अर्ध राहिलं. अजून आमच्या पायऱ्या ना ह्याच्यामुळे मार्केटमध्येच आहे, अजून काही आल्या नाही. आल्याच्या नंतर पाहू किती होतं. तर चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. जरा थोडासा उशीरच झाला आमच्याकडे ना. माझ्या पायऱ्या ज्या होत्या ना ते मार्केटमध्ये आम्ही बुक केल्या होत्या, पण त्या पायऱ्या त्या माणसाने विकून टाकल्या आणि मग परत बनवून आणल्या. तर आम्हाला खूप उशीर झाला सजावट वगैरे करायला. आणि अवतार पाहताना तर सांगूच नका, कारण दिवसभर काम करून करून इतका थकवा आला होता. पण वेगळाच एक उल्हास आहे गौराई बसवण्याचा. तर मस्त छान अशी आम्ही गौराई उभा केल्या हे पाहू शकता. आणि माझं मखर पण खूप उंच आहे, पायऱ्या मस्त खूप छान झालत्या. गौराईला सेम सेम साड्या घातल्या. गेल्या वर्षी पण मी सेम सेम घातल्या होत्या, ह्या वर्षी पण सेम सेम घातल्या. आणि सर्व गणू व्हिडिओ काढत होता. तर छान मी गंगावन लावलं, त्याला गजरे पण लावले मस्त. तुमच्याकडे कशी गौराई आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर ना खूप सगळी कामं होती. आज काय फराळ वगैरे नव्हती, पण दिवसभर हेच काम जातं. गौराई असली ना दिवस अजिबात पुरत नाही. आणि छान मी असे हार आणले होते यंदा, खूप छान मस्त हार आणले. आणि हे वस्त्रमाळा पण खूप छान दिसतात, पाहू शकता. आणि याला ना खूप उशीर लागतो. आत्या मी सकाळी 10 वाजल्यापासून लागलो होतो, तर आता संध्याकाळचे 4 वाजले तरी आमच्या गौराई उभारणं झाल्या नव्हत्या. आणि गौराई उभारल्या, मग मी कंबरपट्टे वगैरे लावत होते. आणि पायऱ्यावर आणखीन खूप सगळं मांडायचं राहिलेलं आहे. तुम्हाला नक्की सगळं झालं का दाखवेल की कसं बसवल्या, कसं मखर, कसं डेकोरेशन केलं, सगळं दाखवते. व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. चला तर मग आम्ही पटपट आवरून घेतो आणि मग मी दाखवते तुम्हाला कसं केलं, काय केलं, काय काय मांडतात आमच्याकडे आणि कशी पद्धत असते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये कशी आरती वगैरे होते ते पण दाखवते. चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. सकाळी 11 वाजल्यापासून लागले, तर आता संध्याकाळचे 10:15 वाजले आणि 10:15 वाजता माझं सगळं आवरलेलं आहे. गौराई दाखवते तुम्हाला कशी आहे, तर कशी सजवली तर हे पहा. तर आधी दाखवते की काय काय मांडतात. तर राशीमध्ये ना तर 9 11 अशा राशी मांडतात. तर इथे मी एक गव्हाची, तांदूळाची, मोहरी, ज्वारी, मूग, तुरीची डाळ, मुगाची डाळ, तिकडं धने आहेत आणि हरभऱ्याची डाळ आणि जवस अशा राशी मांडलेल्या आहेत मी. आणि हे पहा, ही आहे पिलुंडी म्हणजेच गौराईचं बाळ आणि हा कृष्ण आहे आणि ही छोटूशी छानशी बाहुली जी की मी घरी नवलेली आहे. त्यासोबत गाय आहे. आणि हे पहा नारोबा किती छान सजला ना. त्याला नाही का धोती पॅन्ट आणली मी, पण ते काही धोती जमत नाही तरी घातली मी. आणि वर छान अशी भुलाबाई आहे दोन, तसं तर मी दाखवलंच होतं. आणि वरती गणपती बाप्पा आणि त्याच्यावरती गौराई आहेत. हे पहा. आणि मी ना अशा सेम सेम साड्या घातलेल्या आहे गौराईला, बरवून दाखवते तुम्हाला. अशा सेम सेम साड्या घातलेल्या आहेत. कशी आहे मग ही गौराई कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं. आणि हे पहा गणपती बाप्पा इथे छान दोन फुलं ठेवले, मागे कळस ठेवलेला आहे, आणखीन कळस मांडायचा राहिला. होईन आता आपली रात केव्हा पण हो. आणि हे पहा ही पहिली गौराई मस्त साज घातलेला आहे. वेणीला गजरे पण आणले मी आणि वस्त्रमाळ वजुटिकी छान छान ज्वेलरी आहे. तुम्हाला कोणती गौराई आवडली बरं सांगा मला. आणि हे पहा इथे छोटूसं बिल्डिंग आहे, म्हणजेच मंदिर छोटूसं आहे. आणि इथे काही फळे मांडलेले आहेत, केळी, सफरचंद जे लागतात ते. आणि इकडे एक मोठी चक्की आहे. धूप दीप छान झालं. अवतार पाहिला ना तर सांगूच नका, मी आता दाखवत नाही कारण अवताराला काही हेच नाही. काही आज भान नाही, जेवण केलं की नाही केलं, का भूक लागली, काहीच नाही. आणि वरचं डेकोरेशन आधी दाखवलं पण परत एकदा दाखवते. ए पा, अरे बाबा लय थकले आज बरं मी. हे पा, तरी लाइटिंग आणि फिरता लाईट लावायचा बाकी आहे, तसं तर सकाळी दाखवेलच मी. हे पहा असं छोटूसं मस्त असं डेकोरेशन केलं. अशा घंट्या आणलेल्या आहेत मी. आणि दोन दरवाजे केले बरं मी, तिकडून एक केला इकडून एक केला, म्हणजे दारातून जरी कोणी आलं इकडून तर लगेच गौराई दिसली पाहिजे, त्यामुळे इकडून पण केला. हे पहा इकडून पण दाखवते तुम्हाला.
खूप थकतं आपण, एकदम वेगळंच असं प्रसन्न वाटतं ना. असं इथून ना उठावंच नाही वाटत, इथंच बसून राहा वाटायला लागलं. वारं सुटलं, पाऊस येतो की नाही काय माहीत, यायलाच पाहिजे, पाऊस आलाच पाहिजे. आणि तुम्हाला ना मी कंबरपट्टे थोडेसे जवळून दाखवते. हे पहा. त्या दिवशी ना मी व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये काही दिसलेच नाही. चला, व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू राहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी गौराई तुम्हाला कशी वाटली सांगा. आणि उद्याचा ना पूजाचा व्हिडिओ येईल, तो पण पहा. चला, सगळ्यांना बाय बाय. आता मला तर इथून उठावंच नाही वाटत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे चला बाय सर्वांना.